नमस्कार. दिव्यांगांसाठी बँकेने रॅम्प सुविधा देण्याची मागणी. पैठण शहरातील राष्ट्रीयकृत बँकांनी आपल्या पायऱ्या दिव्यांगांसाठी बॅरियर फ्री रॅम्पसह बॅरियर फ्री कराव्यात या मागणीसाठी प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने बँकांना आ आंदोलनाचा इशारा दिला आहे. दिव्यांग व्यक्तींना बँकिंग सेवा सुलभ आणि सहज उपलब्ध व्हावी यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी प्रवेश करण्यासाठी दिव्यांगांसाठी अर्थात रॅम्प बसवावेत असे रिझर्व्ह बँकेचे आदेश आहेत. परंतु पैठण शहरातील Bank of Baroda, Bank of Maharashtra आणि I C C I bank या बँकांनी दिव्यांगांसाठी बॅरियर फ्री रॅम्प बसवले नाहीत. सदरील या राष्ट्रीयकृत बँकांना बॅरियर फ्री रॅम्प नसल्याने दिव्यांग व्यक्तींना प्रचंड अडचणीला सामोरे जावे लागत असून बँकिंग व्यवहार करण्यासाठी त्यांची कुचंबना होत आहे. सन दोन हजार सोळाच्या दिव्यांग हक्क अधिकार अधिनियम कायद्यानुसार राज्य व केंद्र शासनाच्या सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात बॅरियर फ्री रॅम्प असावेत असे निर्देश असताना देखील पैठण शहरातील या बँकांनी दिव्यांग कायदा आणि रिझर्व्ह बँकेच्या निर्देशाकडे दुर्लक्ष केले आहे. याबाबत या राष्ट्रीयकृत बँकांना प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्याची ले करण्याचा लेखी इशारा देण्यात आला आहे. पुढील पंधरा दिवसात अर्थात एक जानेवारीपर्यंत बँकेने दिव्यांगांना सेवा न पुरवल्यास सरेल सदरील बँकेचे समोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा तालुका अध्यक्ष बाबासाहेब पठाडे यांनी दिला. सदरील बँकांना जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे, उपाध्यक्ष सिद्धार्थ इंगळे, तालुका अध्यक्ष बाबासाहेब पठाडे, शहराध्यक्ष धोंडीराम सांकुडे, महिला अध्यक्ष राधा खरात, बाबासाहेब शिपाणकर, गणेश भवरे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.